धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर एक आगळीवेगळी होळी करण्यात आली आहे. या होळीमध्ये मालमत्ता कराचा बोजा कमी करण्यात यावा, पठाणी वसुली करण्यात येऊ नये, अशा प्रकारचे स्लोगन देऊन ही होळी करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी धुळे महानगरपालिका प्रशासनाने अत्यंत बेकायदेशीरपणे वाढीव मालमत्ता कराचा बोजा धुळेकरांवर लादला आहे. या संदर्भात नगरपालिकेने हरकती नोंदवून घेतल्या, मात्र त्या हर हरकतीनंतरही त्यांनी आपली पठाणी वसुली सुरू केलेली आहे. तर माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे. असे असले तरी धुळेकरांमध्ये या वाढीव मालमत्ता कराचा बोजा या संदर्भात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. यातूनच ही आगळीवेगळी होळी करण्यात आली आहे. या होळीच्या माध्यमातून पठाणी वसुली बंद करा, म वाढीव मालमत्ता कराचा बोजा क हटवण्यात यावा, अशा पद्धतीचे संदेश देण्यात आलेले आहे. या आगळ्यावेगळ्या होळीची आज दिवसभर चर्चा सुरू होती.